राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर दीक्षाभूमी येथे लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्यावेळी विजयादशमीचा दिवस होता. दरवर्षीप्रमाणे विजयादशमी दिवशी आंबेडकरी अनुयायांकडून पेठवडगाव ते मानगाव अशी रॅली काढली जाते आणि त्याचे औचित्य साधून शिरोली येथील आंबेडकरी अनुयायांकडून त्या रॅलीचे उत्साहपूर्वक स्वागत केले जाते. त्यामध्ये रांगोळी, बॅनर, फटाके, रॅलीत येणाऱ्या अनुयायांना अल्पोपहार याचे नियोजन केले जाते. निळे झेंडे, टोप्या, वाद्याच्या गजरात आणि घोषणांच्या निनादात अनुयायांची समतेची मिशालवरती जय भीमचा नारा गरजत होता आणि त्यामुळे येथील वातावरण बौद्धमय झाले होते. कारण रॅलीत असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीवर फुलांचा वर्षाव अनुयायांकडून केला गेला. या प्रसंगी सुजित समुद्रे, शिवसेना शिंदे गट, श्रीकांत कांबळे, ग्रामपंचायत सदस्य अशोक कांबळे, धम्ममित्र विभूषण कुरणे, मिलिंद माने, मिलिंद कांबळे, संतोष कांबळे, कविराज कांबळे, मोशी गोरणे, धम्ममित्र अनिल सागावकर आणि समस्त बौद्ध समाज, शिरोली ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते.
आज धम्मचक्र परिवर्तन दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांचा आपल्या लाखो अनुयायांसह नागपूर या ठिकाणी धम्मदीक्षा दिली. त्या धम्मदीक्षेचा आज आपण धम्म परिवर्तन दिन म्हणून साजरा करतोय. आज धम्मचक्र परिवर्तन दिन साजरा करत असताना हातकणंगले तालुक्यातील व आसपासच्या गावातील सर्व भीमसैनिक आपल्या समविचारी परिवर्तन आघाडीच्या वतीने, संघटनेच्या वतीने हा पेठ वडगाव ते मानगाव या ठिकाणी महारॅलीचं आयोजन प्रत्येक वर्षीप्रमाणे हे नववे वर्ष आहे. या धम्मचक्र परिवर्तन रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आपण इथं सांगली फाटा शिरोली नाका येथे आम्ही शिरोली ग्रामपंचायत तसेच समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं त्या निघालेल्या धम्म रॅलीच्या स्वागतासाठी आम्ही इथे लाखो भीमसैनिक उपस्थित आहात. तर सर्व तमाम सर्व तालुक्यातील आसपासच्या सर्व भीमसैनिकांना, सर्व जनतेला आम्ही या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि ज्या महामानवानं आम्हाला जे हा धम्म दिला, हा धम्म सर्व भारतभर व्हावा यासाठी सर्व आज भीमसैनिक प्रयत्नशील आहेत. एवढेच बोलून आणि पुन्हा आम्ही या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा,
धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा, धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा. अरे बोला रे बोला, जय भीम बोलो. जोर से बोलो. जय भीम बोलो. ताकत से बोलो. जय भीम बोलो. जोराने बोलो. जय भीम बोलो.